नमस्कार. आले पिकामध्ये सध्या फुगवणीचा काळ चालू आहे किंवा आपले सगळ्यांचे जास्तीत जास्त प्रयत्न चालू आहे की कसं आपल्याला जास्तीत जास्त फुगवण आपल्या कंदाची करता येईल आले पिकामध्ये आणि वजन, ठीक आहे, चकाकी आणि ह्या सगळ्याच गोष्टी. मग आता हे सगळं करत असताना बरेचसे प्रश्न आमच्यापर्यंत शेतकऱ्यांचे आले, तर त्याच्यामध्ये काही 2-3 महत्त्वाचे मुद्दे जे मी या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की खतं देत आहोत सर आणि खूप चांगल्या कंपन्यांचे खतं देत आहोत, 5-10 हजारापर्यंत खर्च होतोय, पण मग अपेक्षित तशी बदल किंवा फुगवण आम्हाला पिकामध्ये दिसत नाहीये किंवा आलेच्या कंदामध्ये दिसत नाही. आता याचं कारण, याचे 3-4 कारणे ते पहिले आपल्याला समजून घेतले पाहिजे आणि मग त्यावर सोल्युशन काय ते एक, आणि सगळ्यात महत्वाचं की मग योग्य पद्धतीने कमीत कमी खर्चात आपण काय करू शकतो. ठीक आहे, तर मग हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण खत देत आहोत, मग त्यामध्ये NPK असतं किंवा मायक्रोन्युट्रिएंट असतात किंवा जे काही असतं, तर हे देत असताना आपण देण्याचं एक स्वरूप असतं आणि ते अपटेक करण्याचं एक स्वरूप असतं. म्हणजे जसं फॉस्फरस गरजेचं आहे, मग फॉस्फरस देत असताना तो P2O5 स्वरूपात जाईल. मग तुम्ही सबसिडाईज खत द्या किंवा एखाद्या MNCचं खत द्या, म्हणजे 05234 द्या, 0050 द्या, 1261 द्या, 06020 द्या, कुठलीही ग्रेड द्या. त्याच्यामध्ये जर फॉस्फरस आहे, जर एखाद्या ग्रेडमध्ये फॉस्फरस आहे तो P2O5 स्वरूपात तुम्ही मागे वाचू शकता, पण तो H2PO4- किंवा HPO4 2- असं कन्वर्ट त्याचं झालं पाहिजे, तरच ते पीक अपटेक करणार आहे. मग यासाठी रासायनिक अभिक्रिया पण असतात, पण यामध्ये जर आपण PSB या जीवाणूचा वापर केला, म्हणजे तो बॅसिलस मेगाथेरियम जो असतो, तर हा जीवाणू त्या P2O5चं तसं कन्व्हर्जन करून देणार आहे आणि मग झाड ते अपटेक करू शकतं. म्हणजे काय की आपण सगळं प्रयत्न करतोय, पण जर ते झाडाला उचलताच नाही आलं तर आपल्याला त्याचा फायदा कसा होणार. ठीक आहे, मग असंच प्रत्येक अन्नद्रव्यांचं असतं. जसं पोटॅशची गरज आहे, मग P2O5 म्हणजे बॅसिलस मेगाथेरियममुळे तुम्हाला जमिनीतला जो फॉस्फरस आणि कॅल्शियम फिक्स होऊन पडलेले आहे ते देखील मोकळे होणार आहे. म्हणजे PSB मुळे तुम्हाला कॅल्शियम पण मिळणार आणि फॉस्फरस देखील मिळणार. जेव्हा 8-8.5च्या पुढे pH गेलेला असतो तेव्हा हे फिक्स होतात, मग त्यासाठी हा एक मुद्दा. तसेच ह्या जीवाणूंच्या मल्टिप्लिकेशनसाठी तुम्ही ॲगमोरचं ट्रीट देखील वापरू शकता 100 मिलीपर्यंत ड्रीपद्वारे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं पोटॅश आपण जे वापरतोय तर K2O स्वरूपात असतं, तर ते K+ झालं तर झाड अपटेक करू शकणार. मग असे प्रत्येक अन्नद्रव्यांसाठी असतं, मायक्रोन्युट्रिएंटसाठी असतं. मग यासाठी जीवाणूंचा वापर 100% करा, <clears throat> त्याशिवाय आपल्याला सध्या स्कोप नाहीये. वापसा कंडिशन पण नसल्यामुळे ती अडचण आहे. मग आता वापसा कंडिशन नसल्यामुळे मुळे देखील नाही. म्हणजे आता थोडक्यात काय की आपण सगळं काही सामान साहित्य घेऊन तयार आहे, एखाद्या ठिकाणी आपण प्रवास करणार आहोत, पण गाडीच नाही आली, म्हणजे ते वाहनच नाही आलं तिथे पोहोचण्यासाठी, तर आपण जाणार कसे? मग त्याच प्रकारे जीवाणूंची तिथे गरज आहे आणि मुळींची देखील गरज आहे. मग आता मुळींची गरज आपण कशी भागवणार? नवीन पांढरी मुळी या स्टेजला देखील असणं गरजेचे आहे. आणि बरेचसे आम्हाला फोटो देतात, ब्राउनी शेडची ही मुळी दिसतात, मग याच्यामध्ये अपटेक आपल्याला होणारच नाही किंवा मिळणारच नाही पाहिजे तसं. थोडंफार होईल पण मग पाहिजे तसा रिझल्ट नाही मिळणार. मग यासाठी आपण रिचार्ज पॉवर जेल वापरू शकतो. रिचार्ज पॉवर जेल का बरं? तर हायड्रोफोबिक इन नेचर असलं चार प्रकारचे कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आहे. मग त्याच्यामुळे होणार काय, अन्नद्रव्यांचं चिलेशन होणार, ते पिकाला उपलब्ध होणार. त्यानंतर अतिरिक्त पाणी असेल, वापसा कंडिशन असेल तर ते होण्यासाठी मदत होणार, कारण की ते हायड्रोफोबिक आहे. तसेच जीवाणूंना खाद्य त्याच्यातनं मिळणार. म्हणजे असे असंख्य आपल्याला मदती त्या रिचार्ज पॉवर जेल सोबत होणार आहे. आणि अगदी 200-400 रुपये खर्च आहे तर तो आपण नक्कीच केला पाहिजे असं मी सजेस्ट करेन. हे एक झालं. त्यानंतर हे सगळं करत असून किंवा केलेलं असून देखील जर मिळत नसेल रिझल्ट तर मग काय? मग याचा अर्थ कोणीतरी दिलेली खतं जी अपटेक देखील होत आहे तर थांबवता आहे. मग हे कसं ओळखायचं? पानांमध्ये पिवळापणा आहे, त्यानंतर क्लिरोसिस आपल्याला तिथे दिसतंय किंवा तेवढं थिकनेस आपल्याला कांडीमध्ये दिसत नाही. मग हे का बरं? निमॅटोड. मग आता निमॅटोडमध्ये बरेचसे तज्ज्ञ देखील व्हिडिओज टाकत आहे की इथे गाठी आहेत, पण शेतकरी मित्रांनो फक्त गाठी म्हणजे निमॅटोड नाही. जेवढे काही प्रजाती आहेत त्यात एकच प्रजाती जी आहे की ज्यामध्ये तुम्हाला गाठी दिसणार आणि इतर ठिकाणी तुम्हाला जसं रोडोफोलस सिमिलिस आहे, प्रिटिलँकस आहे, हे जे काही 2-3 प्रकारचे निमॅटोड जे आले पिकामध्ये येतात तर हे देखील आपल्याला ओळखता आले पाहिजे. त्याच्या त्या गाठी नाही करणार. जे आपलं कंद आहे तर कंदावर आपल्याला जर ओलसर डाग दिसत असेल तो देखील निमॅटोड आहे. त्यानंतर रूट्स आहेत, रूट्सवर देखील ब्राउनिश पॅच किंवा स्पॉट तुम्हाला दिसतोय, ठिपके तुम्हाला दिसत आहेत, तो देखील निमॅटोड आहे. मग माझ्याकडे गाठी नाही तर माझा निमॅटोड नाही असं नाही. आणि सध्या जी वॉटरलॉक कंडिशन आहे अशा परिस्थितीमध्ये तुमचं शेती असो माझी शेती असो सगळीकडे निमॅटोड असण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे. मग अशा वेळेस निमकाराचा वापर कंपल्सरी आपल्याला करावा लागेल. 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत तुम्ही त्याचा वापर करा. जशी गरज आहे प्रिव्हेंटिव्ह क्युरेटिव्ह त्या पद्धतीने करा. त्यासोबत रिचार्ज पॉवर जेल अगेन त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आता हे सगळं करत असताना आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर आणि क्वालिटी प्रोडक्टचा वापर करणं गरजेचं आहे, कारण की ही सगळी काही प्रायमरी न्यूट्रिएंट्स आहे यांचं वहन देखील त्या न्यूट्रिएंट्समुळे होत असतं आणि बऱ्याचशा काही गोष्टी असतात. मग त्यासाठी आपण प्राईम 45चा वापर करू शकतो. आता प्राईम 45 का बरं? प्राईम 45 हे नॉर्मल मायक्रोन्युट्रिएंट्सचं मिक्सचर नसून CMC टेक्नॉलॉजीने बनवलेलं आहे. ते तुम्ही आम्हाला कॉल केल्यानंतर सविस्तर त्याच्याबद्दल आपण चर्चा करूयाच, कारण की स्पेसिफिक टॉपिकवर आपण बोलत बसलो तर खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल. आणि सगळ्यात महत्वाचं कॅल्शियम, कारण की सेल वॉलचं जे स्ट्रक्चर आणि स्ट्रेंथ आहे ही आपल्याला कॅल्शियममुळे मिळणार आहे. मग त्यामुळे कॅल्शियमचं स्वरूप पण असं असलं पाहिजे उत्पादनाचं, कॅल्शियम नायट्रेट अजिबात नाही.
नायट्रेट नायट्रोजन मिळणार, मग त्यातला तो जो Ca plus calcium release होणार, याच्यामुळे फिक्सेशन वाढणार, फॉस्फरस आणि ते एकत्रित येणार आणि त्या नायट्रेट नायट्रोजनमुळे अजून जास्त प्रमाणात अमिनो ऍसिड्स पिकामध्ये होणार आणि ते खाण्यासाठी शुगर्स आणि हे ते सगळे तयार झाल्यामुळे मग अजून जास्त प्रमाणात किडी, रोगराई, बुरशी आणि निमॅटोड्स येणार. त्यामुळे नायट्रेटचा वापर करू नका. मग त्यासाठी तुम्ही कॅलॉक्सिड वापरू शकता. CaO form, oxide form मधलं कॅल्शियम असल्यामुळे काही फ्रॅक्शन ऑफ सेकंडमुळे Ca+ ions release होतात आणि पिकाला उपलब्ध होतात, अपटेक करता येतात. आणि हे उत्पादन जे आहे कॅलॉक्सिड, ते मुळांच्या अवतीभोवतीचा पीएच देखील लो करतं आणि त्याच्यामुळे ऑक्सिजनचं वहन होतं आणि त्याच्यामुळे काय होतंय की इतर न्यूट्रिएंट्स देखील अपटेक होतात जे काही तिथे पडलेली आहे. मग त्यामुळे ते गरजेचं आहे. कॅल्शियम आपल्या रूट डेव्हलपमेंटसाठी अगेन गरजेचं आहे, न्यूट्रिएंट्स इतर न्यूट्रिएंट्स अपटेकसाठी गरजेचं आपल्याला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जे काही सेल डिव्हिजन होत असतं म्हणजे नवीन पेशीची वाढ होत असते, त्याला कॅल्शियमच लागतंय, मग ते कुठलाही सजीव असेल. मग त्यामुळे कॅल्शियमला जास्तीत जास्त फोकस करा. 10 ते 15 दिवसात एकदा कॅलॉक्सिडचा नक्की वापर करा. तर हे एक 4-5 मुद्दे आहेत. तसेच खाली मी एक फोन नंबर टाकून दिलेला आहे, तर या फोन नंबरवर तुम्ही तुमच्या आम्हाला व्हॉट्सअप करू शकतात किंवा मिस कॉल देऊ शकतात आणि मग तुमची पिकाची फोटोज किंवा आले पिकाचे फोटोज तुम्ही आमच्याशी शेअर केले तर आम्हाला तुम्हाला कस्टमाइज शेड्यूल तयार करून देता येईल का जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त तुमच्या कंदाच्या वाढीसाठी वापर करता येईल. तर नक्की आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.